नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors Sangamner YouTube चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर अ, आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे, तर ती गाडी मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी ERTIGA मॉडेल दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा नंबर तुम्ही पाहू शकता, एम एच सोळा सी वाय एकोणतीस एकोणसाठ नंबर गाडीचा आहे. तर पाहू शकताय गाडी तुम्ही, गाडी व्ही एक्स आय टॉप मॉडेलमध्ये मित्रांनो. गाडीचा जो कलर आहे तो मॅटॅलिक सिल्वर कलर आहे मित्रांनो. पाहू शकताय, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे मित्रांनो. पाहू शकताय, गाडीचे जे चारही टायर आहे, सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत टायर अवेलेबल आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. पूर्ण शोरूम हिस्ट्रीमध्ये पाहू शकताय. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. गाडीला सिंगल स्क्रॅचेस पण नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये व्ही एक्स आय मॉडेल आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. पाहू शकताय, गाडीला कुठेही टचअप वगैरे नाही, कुठं डेंटिंग पेंटिंग पण करण्याची गरज नाही मित्रांनो. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीला फोकलॅम्प पण फोकलॅम्प पण आहे, पाहू शकताय. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे तर तो एकशे पंच्याऐंशी एम एमच्या आसपास गाडीचा ग्राउंड क्लिअरनेस आहे. टॉप साईड पण तुम्ही पाहू शकता, कुठंही गाडीला टचअप वगैरे नाही आहे. शोरूम हिस्ट्री चाललेली गाडी मित्रांनो, बावन्न हजार किलोमीटर पाहू शकताय. इंटेरियर पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे इंटेरियर तुम्ही पाहू शकताय, पूर्ण शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. एकदम ॲज वेल ॲज न्यू कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे, पाहू शकताय तुम्ही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करायचा नाही. सीट कवर, कुशन वगैरे एकदम ॲज वेल ॲज न्यू कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टाकाटक असं कुशन आहे मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. घेऊन कुशनला एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. रिअर ए सी पण अवेलेबल आहे. लास्टवाले सीट पण पाहू शकता तुम्ही. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करायचा नाही मित्रांनो, पाहू शकताय. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. दोन हजार बावीसचं मॉडेल असल्यामुळं किलोमीटर पण गाडीची एकदम कमी आहे, बावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. सी एन जी टँक पण तुम्ही पाहू शकताय. सी एन जी टँक पण गाडीला अवेलेबल आहे.
दहा किलोचं टँक अवेलेबल आहे. साडेसात ते आठ किलोपर्यंत सी एन जी बसतो त्यामध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीचा जो ओनर आहे तो आर्मी पर्सन आहे, त्याच्यामुळं गाडीचा जास्त यूज झालेला नाही मित्रांनो. पाहू शकताय तुम्ही. गाडीचं इंजिन पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे जे ॲप्रोन आहे तुम्ही पाहू शकताय, पूर्ण ओरिजिनल असं ॲप्रोन आहे, पाहू शकताय. गाडीचा जो चेसी नंबर आहे तो पण पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. इंजिन पण पाहू शकताय, शोरूम कंडिशनमध्ये इंजिन आहे, कारण की गाडी किलोमीटर कमी चाललेली, बावन्न हजार ओरिजिनल शोरूम हिस्ट्रीला चाललेली आहे. सेकंड तुम्ही सेकंड साईडचा ॲप्रोन पाहू शकताय, कुठेही गाडीला टचअप वगैरे लागलेलं नाही. गाडीचा जो गिअरबॉक्स आहे तो तुम्ही पाहू शकताय, कुठेही लिकेज वगैरे नाही आहे. पूर्ण शोरूम कंडिशनमध्ये इंजिन आहे मित्रांनो. बॅटरी पण न्यू कंडिशनमध्ये पाहू शकताय. घेऊन गाडीला एकही रुपया इंजिनला खर्च करायचा नाही. खाली अल्टरनेटर पण तुम्ही चेक करू शकताय, पाहू शकताय, पूर्ण शोरूम कंडिशनमध्ये इंजिन आहे मित्रांनो. गाडीचे जे किलोमीटर आहे ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे किलोमीटर आहे बावन्न हजार दोनशे त्रेसष्ट किलोमीटर झाली मित्रांनो. शोरूम हिस्ट्रीला गाडी झाली, फुल कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. त्यामुळे गाडीला घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही आहे मित्रांनो. दोन हजार बावीसचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आपण, तर ती अकरा लाख पस्तीस हजार रुपये लावलेली आहे. त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात होणार आहे. या गाडीवर जे लोनची सुविधा आपण अवेलेबल करून देणार आहे, त्यामध्ये गाडीवर आठ ते साडेआठ लाख रुपयापर्यंत लोन पण अवेलेबल करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. ऑल महाराष्ट्र सर्व बँका, सर्व फायनान्स आपल्याकडे अवेलेबल आहे. कमीत कमी व्याजदरात आपण ही गाडीचं लोन उपलब्ध करून देणार आहे मित्रांनो, पाहू शकताय. त्यामुळे जो कोणी इंटरेस्टेड असेल तर तो मला डायरेक्ट कॉलही करू शकतो. माझा नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पाच हजार पाच. Kalavati Motors Sangamner, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय श्रीराम.